नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. भारताच्या शेजारील देश असलेल्या नेपाळमध्ये सोमवारी तरुणाईकडून मोठं आंदोलन करण्यात आलं. नेपाळ सरकारने सोशल मीडियावर बंदी घातल्यामुळे या देशातील तरुणाईने म्हणजे जेनझीने रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आंदोलन केलं. पण काही तासांमध्येच या आंदोलनाला हिंसक वळण लागले. सरकारविरोधात घोषणाबाजी करत तरुण आंदोलक संसदेवर चालून गेले. पण आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आंदोलन आणखी चिघळलं आहे, कारण आंदोलकांनी आता संसद पेटून दिली. त्यामुळे या क्षणाला या परिसरात केवळ आणि केवळ आगीचे लोळ पाहायला मिळाले. पण हे सर्व काही सुरू असतानाच एक नाव प्रकर्षाने समोर आलं आणि ते म्हणजे balen shah. Balen Shah यांनी देशाच्या पंतप्रधानाचा कारभार सांभाळावा अशी मागणी तरुणाईकडून करण्यात येत आहे. नेपाळमध्ये आंदोलन पेटल्यानंतर पंतप्रधान केपी शर्मा ओली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर तात्काळ त्यांचा राजीनामा मंजूर करण्यात आला. पण ओली यांच्यानंतर पंतप्रधान पदासाठी नाव चर्चेत आलं आहे ते balen shah यांचं. तर balen shah काठमांडूचे महापौर आहेत. balen shah नेपाळमधील युवकांमध्ये लोकप्रिय आहेत, त्यामुळे इतर लोकप्रतिनिधीहून ते वेगळे आहेत. या ठिकाणाचे बहुतांश महापौर त्यांच्या नगरपालिकांच्या पुढे फार काही लक्ष देत नाहीत, परंतु balen shah नेपाळमधील या मोठ्या आंदोलनात केंद्रस्थानी आले आहेत. नेपाळच्या वृत्तानुसार balen shah यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचा प्रभाव यावरून अंदाज केला जातो की टाइम मॅगझिनमध्ये दोन हजार तेवीस साली शंभर प्रतिष्ठित व्यक्तीमध्ये त्यांचं नाव समावेश होतं. The New York times सारख्या प्रतिष्ठित मीडिया संस्थांनीही त्यांची दखल घेतली आहे. पण गेल्या काही वर्षात शहा यांनी तरुणाईमध्ये मोठी क्रेज पाहायला मिळाली. शहा जेव्हा कोणतीही सोशल मीडियावर पोस्ट करतात त्यामुळे त्यांचा मोठा वाद तयार होतो, पण त्यांच्या पोस्ट वेगाने ट्रेंड होत असतात. बालेन यांची जीवनशैली, राहण्याची स्टाईल सर्व काही तिथल्या युवकांसाठी एक रोल मॉडेलच आहे. त्यामुळेच नेपाळमधील या आंदोलनाला मोठा पाठिंबा देत balen shah यांनी सहजपणे हे आंदोलन हायजॅक केलं आहे. balen shah यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात सिव्हिल इंजिनियर म्हणून केली होती. त्यानंतर रॅपर म्हणूनही त्यांनी नशीब आजमावलं. balen shah यांनी राजकारणात प्रवेश करताच काठमांडू येथील मेयर पदाची निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यातच राजकीय पक्षांना कंटाळलेल्या नेपाळ युवक यांनी balen shah यांना अल्पावधीत हिरो बनवले.
काठमांडूचे मेयर balen shah यांनी दोन हजार तेवीसमध्ये आलेल्या रामायण आधारित आदिपुरुष सिनेमातील काही संवादावर आक्षेप घेतला आणि ती वाक्य सिनेमातून हटवण्याची मागणी केली होती. जर सिनेमा निर्मात्यांनी असे केले नाही तर नेपाळ आणि काठमांडू येथे भारतीय सिनेमा प्रदर्शित होऊ शकणार नाही असा इशाराही balen shah यांनी दिला होता. पण कालच balen shah यांनी मी पंतप्रधानाचा कारभार सांभाळणार नसल्याचं स्पष्ट केल्यामुळे सुशीला कार्की यांचं नाव सध्या चर्चेत येत आहे.